काळी जादू, लक्षणे, परिणाम आणि रामबाण उपाय. नाथ संप्रदायाचे गूढ तंत्रज्ञान. नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव नाथ संप्रदाय यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला विषय ब्लॅक मॅजिक अर्थात काळी जादू याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती घेत आहोत. अनेकांनी कमेंट करून आणि ईमेलवरती त्यांच्या वैयक्तिक जीवनातील काही समस्या मांडल्या. त्यातील अनेक लोकांना जादूची बाधा झाल्याचं अगदी स्पष्टपणे जाणवत होतं. अनेकदा अनेक प्रकारांनी आपल्यावरती काळी जादू होते, परंतु ती नक्की काळी जादूच आहे की इतर काही प्रॉब्लेम्स आहेत हे मात्र समजत नाही. काळी जादू झाल्यानंतर जर लगोलग त्यावरती आपण उपाय केले, जादूपासून स्वतःची सुटका जर करून घेतली तर आपला आणि आपल्या कुटुंबियांचा जीव त्याद्वारे वाचू शकतो. परंतु दीर्घकाळ जादूच्या सावटाखाली राहिल्यास त्याचे खूपच गंभीर परिणाम होताना मी स्वतः पाहिलेले आहेत. अनेक लोकांना यामध्ये स्वतःचा जीवसुद्धा गमवावा लागलेला आहे. तर जर तुम्हाला सुद्धा जादूचा त्रास होत असेल किंवा जादूची काही लक्षणं दिसत असतील तर आजचे हे लाईव्ह सेशन आपण पूर्णतः अटेंड करा. आपले प्रश्न, आपल्या समस्या, आपल्या शंका आपण चॅट बॉक्समध्ये विचारू शकता आणि अर्थातच या लाईव्ह सेशनला लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे लाईव्ह सेशन पोहोचेल आणि त्यांना सुद्धा त्याचा लाभ घेता येईल. मित्रांनो, अनेक लोकांना काळी जादू, ब्लॅक मॅजिक, करणीबाधा, पिशाच, डाकिनी, शाकिनी या सर्व गोष्टी थोतांड वाटतात, अंधश्रद्धा वाटतात. अर्थात जोपर्यंत हे सगळं स्वतःवरती येत नाही तोपर्यंत हे सगळं अंधश्रद्धाच वाटत असतं. जेव्हा स्वतः आपण त्यातून जाऊ लागतो, जेव्हा स्वतःवरती या सर्व गोष्टी येतात आणि त्याचा त्रास होऊ लागतो, तेव्हा मात्र सर्व शंकाकुशंका दूर होऊन लोक उपाय करू लागतात. बाधा कोणती असू देत, ही बाधा वेळीच ओळखणे फार गरजेचे आहे आणि ओळखल्यानंतर तिच्यावरती उपाययोजना सुद्धा आपण करायला हव्या. तर कमेंट बॉक्स या ठिकाणी खुला आहे, तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या शंकाकुशंका विचारू शकता. काळी जादू ओळखायची कशी? शारीरिक आणि मानसिक लक्षणे. सुरुवात करूया की आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवर, अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत जर ही काळी जादू झालेली असेल, ब्लॅक मॅजिक झालेलं असेल तर ते ओळखायचं कसं? याची लक्षणं काय असतात? अ. शारीरिक लक्षणे. एक. आळस, नैराश्य. आपल्याला सतत आळस येऊ लागेल, जांभया येऊ लागतील. अगदी फ्रेश वातावरणात सुद्धा विनाकारण जांभया येऊ लागतील. दोन. चेहऱ्यावरील बदल. हळूहळू चेहऱ्यावरती डोळ्याखाली काळी वर्तुळे येऊ लागतात. चेहरा निस्तेज दिसू लागतो, चेहरा पडतो. कितीही सौंदर्य प्रसाधनं वापरली तरी चेहरा काळवंडतो. तीन. आजारी असणे. व्यक्ती सातत्याने आजारी पडू लागते, लहान सहान गोष्टींवरून त्रास होतो. चार. पोटदुखी, डोकेदुखी. सलग दहा ते पंधरा दिवस डोकेदुखीचा किंवा पोटदुखीचा त्रास सातत्याने होत असेल, औषधोपचारानंतरही तो त्रास पुन्हा उफाळून येत असेल आणि सोनोग्राफी किंवा इतर टेस्टमध्ये कोणतेही निदान होत नसेल तर शंभर टक्के लक्षात घ्या, ही करणी बाधा असू शकते. पाच. केस आणि नख. नखांचा रंग काळवंडू लागतो. पन्नास टक्के लोकांमध्ये केस प्रमाणापेक्षा जास्त गळू लागतात.
ब. मानसिक वर्तणुकीतील लक्षणे. एक. चिडचिड, राग, सतत बेचैन वाटतं, उत्साह वाटत नाही आणि चिडचिड वाढते. विनाकारण जवळच्या लोकांवर, पत्नी, मुलं रागावू लागतो आणि मारहाण करण्याची परिस्थिती ओढावते. दोन. नातेसंबंधात दुरावा. रक्ताची नाती हळूहळू तुटू लागतात. माणूस नातेवाईकांपासून दूर जाऊ लागतो, एकटा पडतो. तीन. एकांत आणि नैराश्य. सतत बेडवरती पडून राहावं वाटतं, लोळत राहावंसं वाटतं. चार लोकात मिसळावं किंवा कुटुंबासोबत गप्पा माराव्या असं वाटत नाही. चार. अनामिक भीती. विनाकारण बेचैन वाटणं, मन धडधडणं, एक अनामिक प्रकारची भीती वाटणे आणि मनामध्ये चित्रविचित्र, शक्यतो वाईट विचार येणे. दोन. काळी जादूचे गूढ शास्त्रीय विवेचन. उद्देश. ज्याने कोणी ही काळी जादू केलेली असेल त्याचा एकमेव उद्देश असा आहे की आपल्याला बर्बाद करायचं आहे. अतृप्त आत्मे. अकाली मृत्यू, अपघात, खून, सुसाईड झालेल्या व्यक्तींच्या काही इच्छा अपूर्ण राहतात. जोपर्यंत त्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत ते आत्मे भूलोकीच राहतात. अंत्यसंस्कार पूर्ण न झालेले आत्मेही अतृप्त स्थितीमध्ये विचरण करतात. तांत्रिक क्रिया. तांत्रिक लोक या अतृप्त आत्म्यांना स्वतःकडे खेचून घेतात, त्यांना सद्गती मिळवून देण्याचं आमिष दाखवतात आणि मग त्यांच्याकडून विशिष्ट कामं करवून घेतली जातात, जसे की अमुक व्यक्तीचे जीवन पूर्णपणे बर्बाद करून टाका. तीन. घरात आणि बाहेर दिसणारी विशिष्ट लक्षणे. अ. घरात आणि वास्तूत. एक. भास, आवाज. घरामध्ये चित्रविचित्र आवाज येऊ लागतात, भास होऊ लागतात. बेडरूममध्ये असताना किचनमध्ये कोणीतरी असल्यासारखं वाटतं. कधीकधी पावलांचे आवाज येतात किंवा पाठीमागून कोणीतरी चालत असल्याचा भास होतो. दोन. दुर्गंधी. कधीकधी अनोळखी, घाणेरडे, उग्र आणि दुर्गंधीयुक्त वास येतात. बऱ्याच जणांना माशाचा वास सुद्धा येतो. तीन. बंगड्यांचा आवाज. बांगड्यांचे आवाज ऐकू येतात तेव्हा एखाद्या अतृप्त स्त्रीचा आत्मा बाधित करत असल्याची शक्यता लक्षात घ्यावी. चार. वास्तूचा विनाश. ज्या घरामध्ये काळी जादू एक महिन्याहून जास्त काळ चालते त्या घरामध्ये आजारपणाचे प्रमाण वाढतं आणि आजारपण हळूहळू मृत्यूपर्यंत जाऊन ठेपतं. घरात सतत वादविवाद, भांडणं होतात आणि पैशांची हानी होते. ब. जादूसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू बाहेर दिसल्यास. तुमच्या घरात एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर जर घरात किंवा घराच्या आसपास खालील वस्तू दिसल्या तर शंका घ्यायला वाव आहे. राख. स्मशानातील राख असू शकते. कोळसा, कुंकू, हळद, वेगळ्या प्रकारची माती, वाळू. या वस्तूंना स्पर्श करू नका. चार. सावधगिरी आणि तात्काळ उपाय. अ. तात्काळ घ्यावयाची काळजी. काळजी घेणे. एक. अमावस्येची खबरदारी. अमावस्येच्या दिवशी, होळीच्या दिवशी आणि दिवाळीच्या रात्री अनोळखी व्यक्तीकडून दुधापासून बनलेली मिठाई किंवा पानाचा विडा चुकूनही खाऊ नका. दोन. अमावस्येला रस्त्यावरील वस्तू. अमावस्येच्या दिवशी चौकामध्ये ठेवलेले लिंबू, मिरची, दही, भात अशा वस्तू दिसल्यास थांबायचं नाही. त्यांना वळसा मारून निघून जा, त्या ओलांडायच्या सुद्धा नाहीत. तीन. एकांत टाळा. ज्या व्यक्तीवर ब्लॅक मॅजिकचा त्रास होत आहे तिला एकटं सोडू नका. तिला एकांतामध्ये राहू देऊ नका. तिच्याशी गप्पा मारा, तिला मानसिक आधार द्या.
चार. वस्त्र, केस, नख, अंतर्वस्त्र चुकूनही घराबाहेर वाळायला घालू नका, विशेषतः रात्री. केस विंचरल्यानंतर जे गळलेले अखंड केस असतात ते चुकूनही घराबाहेर फेकू नका. ते जाळावेत किंवा मातीत पुरावेत. नख कापल्यानंतर ती सुद्धा कचऱ्यात टाका, घराबाहेर फेकू नका. ब. वस्तू आढळल्यास तात्काळ काय करावे? एक. मुलांना त्या ठिकाणापासून लांब ठेवा. दोन. जी व्यक्ती निडर कॉन्फिडंट आहे तिने समोर जावे. तीन. आपल्या कुलदेवतेचं नाव घ्या. ठाऊक नसल्यास बाळूमामांच्या नावाने चांग भलं बोला. चार. एखाद्या कागदामध्ये किंवा पुठ्ठ्यावरती त्या वस्तू गोळा करा. पाच. घरापासून दूर, शक्यतो दक्षिण दिशेकडे टाकून द्या. दुसऱ्याच्या घरात टाकू नका. सहा. घरी परत येताना वळून पाहू नका. सात. घरी आल्यावर हातपाय तोंड धुवून घ्या. पाच. जादू दूर करण्याचे रामबाण आध्यात्मिक उपाय. जादूतून बाहेर पडण्याचा सर्वात मोठा उपाय आहे आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स. जोपर्यंत तुम्ही स्वतः खंबीर बनत नाही तोपर्यंत या जादू तुमचा पिच्छा सोडणार नाहीत. हनुमान चालिसा जालिम उपाय. वार मंगळवार किंवा शनिवार. या वारी शक्ती ॲक्टिव्ह असते. विधी: रात्री उशिरा, शक्यतो दहा नंतर मारुतीच्या मंदिरात जा. स्त्रियांनी घरातूनच करावा. सामग्री: भाजलेले हरभरे, गूळ, तेल. दिवा लावण्यासाठी क्रिया: हनुमंतापुढे तेलाचा दिवा लावा. गूळ आणि हरभरे नैवेद्य स्वरूपात अर्पण करा. पठण: हनुमान चालिसाचा अकरा वेळा पाठ करा. त्यानंतर हनुमंताची आरती ओवाळा आणि माथा टेकून तुमचे म्हणणे संकट दूर होण्यासाठी मागा. परिणाम: हा जालिम उपाय आहे. पाठ सुरू केल्याबरोबर कितीही मोठी नकारात्मक ऊर्जा नाश पावते. तुम्ही घरी परत येण्यापूर्वीच बाधा उतरलेली असेल. दोन. नित्य स्तोत्रपाठ संरक्षक कवच. वल्गासुक्त श्री स्वामी समर्थांचे दररोज सकाळी न चुकता ऐका. या उपायाने एका मुलीची बाधा दूर झाली. श्री नारायण कवच भगवान श्रीहरी विष्णूंचा नियमित ऐका. बजरंग बाण, रामरक्षा स्तोत्र सातत्याने घरामध्ये लावून ठेवा. मोबाईल, टीव्हीवर शरण जा. गुरुदेव दत्तांना शरण जा. त्यांची साधना आराधना करा. विनंती, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच शेजारचं घंटीचं बटन दाबा, जेणेकरून मौल्यवान माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. नमो आदेश. ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः.